बघा विद्यार्थी मित्रांनो, नागरिकांनो, बघा डिसेंबरचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे आणि जानेवारीचा मुहूर्तसुद्धा ठरला आहे. या दिवशी लाडक्या बहिणींच्या खात्यात पुन्हा एकदा जमा होणार आहे पंधराशे रुपये. तर बघा काय न्यूज आलेली आहे. महायुती सरकारने नुकत्याच काही महिन्यापूर्वी मुख्यमंत्री माझी ladaki bahin yojana सुरू केली होती. या अंतर्गत पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपये दिले जात आहे. जुलै महिन्यापासून पैशांचे वितरण सुरू असून आतापर्यंत जुलै ते डिसेंबर या सहा महिन्यांचे पैसे पात्र महिलांच्या खात्यात जमा करण्यात आले आहेत. तर या पद्धतीची ही न्यूज आहे. म्हणजेच एका पात्र महिलेला आतापर्यंत नऊ हजार रुपयांचा लाभ या ठिकाणी मिळालेला आहे. डिसेंबर महिन्याचे पैसे चोवीस डिसेंबरपासून पात्र महिलांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली असून एकतीस डिसेंबरपर्यंत सर्व पात्र महिलांना याचा लाभ मिळेल अशी माहिती अधिकाऱ्याकडून यावेळी समोर येत आहे. तर बघा, चोवीस डिसेंबरपासून सर्वांना लाडकी बहीणचे पैसे आलेले आहेत. जो डिसेंबरचा जो हप्ता होता तर एकतीस डिसेंबरपर्यंत सर्वांना त्याचे पैसे मिळालेले आहेत. खरं तर ladaki bahin yojana ही विधानसभा निवडणुकीत मोठ्या गेमचेंजर ठरली आहे. विधानसभा निवडणुकीत या योजनेवरून मोठ्या प्रमाणात चर्चा देखील रंगल्यात. महाविकास आघाडीकडून निवडणुका झाल्यात की ही योजना लगेच बंद केली जाईल असा दावा करण्यात आला होता. त्यामुळे निवडणुकीनंतर या योजनेचा सहावा हप्ता म्हणजे डिसेंबर महिन्याचे पैसे पात्र महिलांच्या खात्यात कधीपर्यंत जमा होणार हा सवाल होता आणि महिलांना धाकधुकही वाटत होती. मात्र महायुतीने सातत्याने ही योजना कधीच बंद पडणार नाही, उलट या योजनेअंतर्गत दिल्या जाणाऱ्या पैशांमध्ये आम्ही भविष्यात वाढ करू असे म्हटले गेले आहे. महायुतीने या योजनेअंतर्गत भविष्यात एकवीसशे रुपये देऊ अशी ग्वाही दिलेली आहे. अर्थसंकल्पात सादर झाल्यानंतर म्हणजेच नवीन वर्षात जो अर्थसंकल्प सादर होईल या अर्थसंकल्पानंतर या योजनेची रक्कम एकवीसशे रुपये होऊ शकते असे स्वतः मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनीच याबाबतचे संकेत दिले आहेत. अर्थातच एप्रिल दोन हजार पंचवीसपासून या योजनेची रक्कम एकवीसशे रुपये होण्याची दाट शक्यता आहे. या दरम्यान आता या योजनेच्या संदर्भात एक नवीन लेटेस्ट माहिती समोर आली आहे, ती म्हणजे योजनेचा जानेवारी महिन्याचा हप्ता अर्थातच सातवा हप्ता जानेवारी महिन्यात महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. आनंदाची बातमी अशी की या योजनेचा हप्ता हा मकर संक्रांतीच्या आधीच पात्र महिलांच्या खात्यात जमा होण्याची योजना फडणवीस सरकारने आखलेली आहे. जानेवारी महिन्याचा हप्ता दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात जमा होऊ शकतात. त्यामुळे महिलांना लवकरच पैसे मिळणार आहेत. संक्रांतीआधी महिलांना सातवा हप्ता दिला जाऊ शकतो. त्यामुळे महिलांना यंदाची संक्रांत गोड होणार आहे. दरम्यान याबाबत कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही. यामुळे संक्रांतीच्या आधी या योजनेचा पैसा महिलांच्या खात्यात जमा होणार का हे पाहणे विशेष उत्सुकतेचे ठरणार आहेत. तर बघा, या पद्धतीची ही न्यूज आपल्या <clears throat> या Vidarbha Computer Education चॅनल, ज्याला आपण Vidarbha Y T असं म्हणतो, या चॅनलवर या पद्धतीची लेटेस्ट आणि ट्रस्टेड जी खरी माहिती असते ती आपण या चॅनलवर टाकत असतो. तर ही माहिती तुम्ही इतर लोकांनासुद्धा शेअर करा आणि त्यांना सबस्क्राईब करायला लावा. जर तुमचे काही क्वेश्चन्स असतील तर ते कृपया कमेंटमध्ये विचारा आणि व्हिडिओ आवडल्यास त्याला लाईक नक्की करा. धन्यवाद.